नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र Salvi नेहमीप्रमाणे. तर आता लहान मुलांची चमचा गोटी शर्यत चालू होणार आहे. तर बघू आता आपण चमचा गोटीचा आनंद घेऊ. सगळे प्रेक्षक वर्ग, कुणबी समाज बुरंबावडे कुणबी स्नेहसंमेलन वर्ष तिसरे. महिलांचं इथे हळदी कुंकू चालू आहे. अशा तऱ्हेने लहान मुलांची चमचा गोटी चालू होणार आहे. ए बाय, ते गोटी ठेव ना. हां, ठेव. हां, चमचा मोठा झाला वाटतं तो. अशा तऱ्हेने.
मी थ्री बोलणार हा. 1, 2, 3 बोलणार.
1, 2, 3, 4.
स्टार्ट करायचा.
थांबतो एक मिनिट. अरे लय मोठा चमचा झाला तो. अरे नाही पडणार तिथं तो.
1,
2, 3. चमचा धरायचा नाही. हा बघ झाला. 2 नंबर. बस बस बस, 2 नंबर. अशा तऱ्हेने एक राऊंड झालेला आहे. प्रेक्षक वर्ग भरपूर झालेला आहे.
आता नंतर बटाटा शर्यत.
अरे वा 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 वा, आम्ही पहिला आला. हळू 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 हळू. ए बाय, हळू जा.
1, 2,
2, 1, 2, 3.
3. हात लावायचा, हात लावायचा बाद. हात लावला तर बाद घेणार जाईल. आरामात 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 आरामात. हा एक मिनिट झाला. याचं नाव घ्या, याचं नाव घ्या. हा विनर झाला. ही 2 नंबर, ही 2 नंबर. हे फर्स्ट आणि सेकंड. हा हा छोटा. हा धाव धाव, लवकर लवकर धाव, लवकर धाव, धाव लवकर लवकर धाव, धाव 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 लवकर, हा धाव धाव.
2, 3, स्टार्ट.
एक आणि दोन, चला दोन.
प्रितेश आणि स्वरा. फर्स्ट कोण? स्वरा फर्स्ट, प्रितेश 2 नंबर.
अशा तऱ्हेने लहान मुलांची पहिली ते पाचवी स्पर्धा झालेली आहे.
हे यानंतर परत कांदा शर्यत घेऊन टाक लगेच यांचीच.
खूपच प्रेक्षक वर्ग, कचाकच स्टेडियम भरलेलं.
2 3 स्टार्ट.
सहावी ते दहावी चमचा गोटी. एक, दोन, दोन नंबर. चला, दोन दोन नंबर आले.
पप्पा. ए विघ्नेश, चल ना.
सहावी ते दहावी दुसरं राऊंड.
1 2 3 स्टार्ट.
हात नाही लावायचा.
हळूहळू जावा, हळूहळू जावा, फास्ट जायची गरज नाही, नंतर फास्ट जावा.
दोन, एक नंबर, दोन नंबर, एक नंबर, दोन नंबर.
सर्वेश.
अशा तऱ्हेने खचाखच असं स्टेडियम भरलेलं आहे लहान मुलांची चमचा गोटी बघायला.
हे अजून जायचं नाही, फायनल वर आहे. आर्या साळवी जाना. पोरांना ना.
आणि सहावी ते दहावी, सहावी ते दहावी आता फायनल चाललेली आहे. Final.
Ready, 1 2 3 start.
2
हळूहळू.
एक, दोन. ते कोण झाले?